आमदार रोहित पवारांची उद्या ईडी चौकशी होणार आहे. त्यामुळे रोहित पवारांच्या समर्थनार्थ पक्ष शक्ती प्रदर्शन करण्याच्या तयारीत आहे. रोहित पवारांची चौकशी संपेपर्यंत शरद पवार दिवसभर पक्षाच्या कार्यालयात थांबणार आहेत. तर खासदार Supriya Sule रोहित पवारांना ईडी कार्यालयापर्यंत सोडायला जाणार आहेत.
एक तर कुठेही आव्हान देण्याचा प्रयत्न आपण ईडीच्या विरोधात करत नाही. आजपर्यंत ईडीने जे जे काही आपल्याला डॉक्युमेंट्स मागितलेले आहेत ते सर्व डॉक्युमेंट्स आपण दिलेले आहेत आणि याच्याही पुढे आम्ही देणार आहोत. आणि आम्ही कार्यकर्त्यांना विनंती केली की गर्दी करू नका. शेवटी आजपर्यंत जसं सहकार्य ईडीला केलेलं आहे तसंच सहकार्य उद्याही मी करेल आणि जे कुठले प्रश्न असतील त्या प्रश्नाला योग्य असे उत्तरं मी देईल.
आमच्यासाठी एक वेगळा काळ आहे. आव्हानं तर आहेच, पण हा संघर्षाचा काळ आहे. पण त्याच्यामध्ये पूर्ण ताकदीने सत्यमेव जयते, सत्याचाच विजय होईल. आणि अतिशय आम्ही शांतपणाने, स्वाभिमानाने उद्या ईडीला रोहित जाईल. मी स्वतः त्याच्याबरोबर जाणार आहे. आदरणीय पवारसाहेबही मुंबईत आहेत उद्या दिवसभर. आमच्याकडून सगळं सहकार्य होईल. ईडीच्या चौकशीमध्ये त्या ईडीची काही चूक नाही आहे ना, ही अदृश्य शक्ती आहे.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.